Praise Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद देते. प्रभू महान आहे प्रियानो, त्याची दया सनातन आहे. आजच्या विषयाकडे आपण जाऊयात. आजचा विषय जर आम्ही पाहिलं तर अकस्मात आलेल्या धोक्याला भिवू नको. नीतिसूत्रे याचा तिसरा अध्याय, वचन पंचवीस ते सव्वीस. Do not be afraid of sudden danger. Proverbs three verse twenty five to twenty six. प्रियानो, मला सांगू द्या, या वचनामध्ये आम्ही जर पाहिलं, अकस्मात म्हणजे अचानक. आणि देवाचं वचन या ठिकाणी सांगतं की अकस्मात किंवा अचानक आलेल्या कुठल्याही धोक्याला किंवा संकटाला तुम्ही घाबरू नका. आणि पुढे वचनामध्ये सांगतं, दुष्टाची धाड आली तरी भिवू नका, कारण परमेश्वर तुझा रक्षण करता, तो तुझा पाय कदापि गुंतू देणार नाही. प्रियानो, बऱ्याचदा आमच्या जीवनामध्ये असे काही परिस्थिती, असे काही प्रसंग येतात. त्या प्रसंगातून जात असताना आम्हाला असं वाटतं की प्रभू, हे काय घडलं किंवा काय गोष्टी माझ्या जीवनात अचानक घडलेल्या आहेत. आपण कधी कधी कल्पनाही करीन करत नाही, त्याच्याही पलीकडे गोष्टी काहीतरी आमच्या जीवनात घडतात आणि आम्ही निराश आणि भयभीत होतो. प्रियानो, मला सांगू द्या, या वचनातून देव आम्हाला उत्तेजित करू इच्छितो की कुठल्याही अकस्मात आलेल्या गोष्टीला आम्हाला घाबरण्याची गरज नाही. आम्हाला देवाकडे लक्ष देण्याची गरज आहे. प्रियानो, आपण योबाच्या जीवनातून आज काही गोष्टी पाहणार आहोत. योबाच्या जीवनात सुद्धा अशा काही गोष्टी घडल्या. योब हा सात्विक, देवाला भिवून ध वागणारा, देवाला धरून चालणारा असा तो व्यक्ती, तरीही त्याच्या जीवनामध्ये अशा काही गोष्टी घडल्या. अकस्मात गोष्टी त्याच्या जीवनात घडल्या आणि कशा पद्धतीने त्या परिस्थितीत देखील प्रभूने त्याला सहाय्य केलं, या वचनातून आपण पाहू. इयोबाचा पहिला अध्याय जर वाचलं, त्याच्या तेराव्या वचनापासून एकविसाव्या वचनामध्ये आपण पाहूयात. एके दिवशी असे झाले की इयोबाचे पुत्र व कन्या आपल्या ज्येष्ठ बंधूच्या घरी भोजन करीत व द्राक्षरस पित असता एका जासुदाने इयोबाकडे येऊन सांगितले, बैल नांगरीत होते व त्यांच्याजवळ गाढवी चरत होत्या. तेव्हा शबाई लोक घाला करून त्यास घेऊन गेले. त्यांनी तलवारीच्या धाराने गड्यांना वधिले. हे तुला सांगावयास मीच एकटा निभावून आलो आहे. त्यानं मला सांगू द्या, त्याचे पुत्र आणि कन्या तिथं आहेत, गायी आहेत, त्या सगळ्या गोष्टी असताना अचानक त्या ठिकाणी जणू काय दुष्टाची धाड झाली आणि सगळं काही संपवलं आणि तो जो निरोप घेऊन आलेला तो व्यक्ती आहे तो एकच बचावून आलेला आहे. प्रियानो, मला सांगू द्या, त्याच्या पुढच्या आधीच्या अध्यायामध्ये जर वाच वाचलं तर इयोब नित्य नियमाने देवाची सेवा करणारा, आपल्या लेकरांची काळजी घेणारा आणि आपल्या लेकरांचं समर्पण करणारा असा व्यक्ती होता. आणि पुढच्या वचनामध्ये जर पाहिलं, अचानक त्याच्या जीवनात संकट आलं. पंधरावं वचन, तेव्हा शबाई लोक त्याला घाला घालून त्यास घेऊन गेले आणि त्यांनी तरवारीच्या धाऱ्याने गड्यांना वधिले. हे तुला सांगावेस मीच एकटा निभावून. जे त्याचे कामगार होते, त्याचे काम करणारी लोक होती, त्या सगळ्यांवर हल्ला झाला आणि तो एकच व्यक्ती बचावून आला होता. पुढच्या वचनामध्ये जर पाहिलं, तो हे सांगत आहे इतक्यात दुसऱ्या एकाने येऊन सांगितले, दैवी अग्नीचा आकाशातून वर्षाव झाला आणि मेंढरे व गडी जाळून भस्मघात झाले. अचानक प्रियानो मला सांगू द्या, त्या ठिकाणी काय झालेलं आहे? आकाशातून त्या ठिकाणी वचन सांगतं की आकाशातून अग्नीचा वर्षाव झाला आणि त्याची मेंढरं, त्याची गाढवी, जे काय होतं ते सगळं काही जळून गेलं. तो फक्त एकाच व्यक्ती आलेला आहे. पुढे जर सा पाहायला मिळतं, तो हे सांगत आहे इतक्यात आणखी एकाने येऊन सांगितले, खासद्यांनी तीन टोळ्या करून उंटावर घाला घातला व ते घेऊन गेले. त्यांनी तलवारीच्या धारेने गड्यास वधिले. त्याचे जे उंट होते, त्याचे जे जनावर होती, त्यांच्यावरही त्या ठिकाणी हल्ला झाला आणि त्या व्यक्तीने त्याच्या उंटांना घेऊन गेले आणि त्याच्या जे कामगार आहेत त्या गड्यांना सुद्धा मारून टाकलं आणि तो एकच व्यक्ती जगून पुढे आलेला आहे. प्रियानो, तो हे सांगत आहे इतक्यात आणखी एकाने येऊन सांगितले, तुझे पुत्र व कन्या ही आपल्या ज्येष्ठ बंधूच्या घरी भोजन करीत व द्राक्षरस पित होती. तो रानाकडून आलेल्या प्रचंड वाराच्या सोसाट्याने त्या घराचे चारी कोपरे हादरले. त्यामुळे ते घर त्या तरुण मंडळी तरुण तरुण मंडळीवर कोसळले आणि सगळी मरून गेली. पहा, या ठिकाणी घटना एका मागोमाग घडत आहेत योबाच्या जीवनामध्ये. इतक्यात त्याच्याकडे अशी व्यक्ती आली सांगायला की जिथे त्याची लेकरं बसलेली होती त्याच्यावर, जिथे बसलेली आहे तिथे त्यांच्यावर घर जणू काही कोसळलं आणि त्या ठिकाणी ते मरण पावले. प्रियानो, हे तुला सांगावंस मी एकटाच निभावून आले. पहा, या पूर्ण वचनामध्ये जर तेरा वचनापासून जर पाहिलं, अचानक गोष्टी त्याच्या जीवनात बिघडत गेलेली आहे. अचानक त्याच्या जीवनात समस्या येत गेल्या, अचानक त्याच्या जीवनात अडचणी येत गेल्या. प्रभू, त्यांनी कदाचित विचारही केला नाही नसेल की पुढच्या काही क्षणामध्ये मला या गोष्टींचा सामना करावा लागेल. प्रियानो, मला सांगू द्या, त्या ठिकाणी योब हा देवाला भरून धरून राहणारा, देवावर विश्वास ठेवणारा असा व्यक्ती होता आणि तरीसुद्धा त्याच्या सं जीवनात संकट आली. त्याच्या जीवनात संकट असं काही थोड्या थोड्या काळाने आली नाही प्रियानो, एका मागोमाग एक त्याच्या जीवनात संकट आली होती. या ठिकाणी जर आमच्या जीवनात अशी अचानक संकट जर पाठोपाठ येत गेली तर आमची काय परिस्थिती होईल? आम्ही देवाला दोष देऊ, आमची चिडचिड होईल प्रियानो, आमच्या जीवनात निराशा येईल. परंतु योब हा आमच्यासारखाच मनुष्य होता. त्या ठिकाणी महत्त्वाची स्टेप त्यांनी घेतली. त्यांनी काय केलं? तेव्हा योबाने उठून आपला झगा फाडिला, आपले डोके मुंडले व भूमीवर पालथे पडून देवाला दंडवत घातले आणि तो म्हणाला, मी मातेच्या उदरातून नग्न झालो आणि तसाच येथून तसाच जेथून नग्न आलो तेथे परत जावयाचा आहे. परमेश्वराने दिले आणि परमेश्वराने नेले, धन्य त्याचे नाव. प्रियानो, मला सांगू द्या, एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा योबाच्या जीवनात एवढा विश्वास कुठून आला माहीत नाही, परंतु मला सांगू द्या, त्याचे देवाबरोबरचे कनेक्शन होते प्रभू प्रियानो, देवाबरोबरचे नातेसंबंध बळकट होते प्रियानो. एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा तो एक म्हणत आहे की परमेश्वराने दिले आणि परमेश्वराने नेले, धन्य त्या प्रभूचे नाव. आणि त्यांनी त्या ठिकाणी पालथं पडून जणू त्या परमेश्वराला दंडवत घातलं प्रियानो. मला सांगू द्या, जीवनातील प्रत्येक प्रसंगामध्ये आम्ही जात असताना प्रभू प्रत्येक वेळेस माझ्या बाप्पा त्या देवावर अवलंबून राहण्याची गरज आहे. आम्हाला हे पाहण्याची गरज आहे की प्रभू परमेश्वरा, आम्हाला तुझी कृपा दे, तुझं सहाय्य पुरव माझ्या बाप्पा. त्या प्रभूकडे मागत असताना योबाने काय केलेलं आहे? तो धन्य म्हटला, तो प्रभूला धन्यवाद दिला प्रियानो. आज त्या योबाच्या ठिकाणी जर आम्ही असतो प्रियानो, आम्ही निराश झालो असतो, आम्ही गोष्टी सोडून दिल्या असत्या प्रियानो. मला सांगू द्या, तो प्रभू आमच्यावर प्रीती करतो. योबाचे पुढचं जीवन जर आम्ही पाहिलं प्रियानो, खूप स्ट्रगलमध्ये त्याला जावं लागलं, खूप अडखळणातून जावं लागलं माझे बाप्पा. आणि प्रभू परमेश्वरा, त्या ठिकाणी आम्ही कदाचित देवाला दोषही दिला असता, परंतु योबाने त्याच्यातली एकही गोष्ट केली नाही प्रियानो. मला सांगू दे, आमच्या जीवनात संकट येतील, अडचण येतील, आम्हाला घाबरण्याची गरज नाही. त्या प्रभूकडे लक्ष लावण्याची गरज आहे, त्या प्रभूकडे कृपा देण्याची गरज आहे, कारण तो प्रभू आमच्यावर प्रेम करतो प्रियानो. मला सांगू द्या, तो प्रभू आम्हाला कधीच सोडत नाही. योबाच्या जीवनात एका पाठोपाठ एक परिस्थिती आली प्रियानो, एका पाठोपाठ अडचणी आल्या प्रियानो. आज कदाचित आम्ही त्या परिस्थितीतून जात असू, कदाचित आम्हाला असं वाटत असेल, ही परिस्थिती का प्रभू, ह्या गोष्टी माझ्याच बरोबर का, ही निराशा माझ्याच बरोबर का, हे प्रसंग माझ्याच बरोबर का? परंतु मला सांगू द्या, या ठिकाणी योब पुढच्या अध्यायामध्ये जर वाचलं, दुसऱ्या अध्यायामध्ये पुन्हा एक दिवस असा आला की त्या दिवशी देवपुत्र परमेश्वरासमोर येऊन उभे राहिले. त्याच्यामध्ये सैतानही परमेश्वरासमोर येऊन उभा राहिला. परमेश्वर सैतानास मला म्हणाला, तू कुठून आलास? सैतानाने परमेश्वराकडे परमेश्वरास उत्तर दिले, मी पृथ्वीवर इकडे तिकडे फिरून आलो आहे. परमेश्वराने सैतानास विचारले, माझा सेवक योब याकडे तुझे लक्ष लक्ष गेले होते काय? पहा, स्वतः परमेश्वर त्या सैतानाला विचारत आहे. ज्यावेळेस सैतान म्हणत आहे की मी फिरून आलेलो आहे, आणि त्या ठिकाणी योबासारखा सात्विक व्यक्ती कोणीच नव्हता, आणि स्वतः परमेश्वर योबाला सैतानाला विचारत आहे की तुझं लक्ष माझ्या योबाकडे गेले काय? या ठिकाणी कारण पुढे वचनामध्ये सांगितलेलं आहे की या भूतलावर त्याच्या तोडीचा सात्विक, सरळ, देवाला भिवून वागणारा व पापापासून दूर राहणारा असा कोणी नाही. Praise the Lord. ही साक्ष स्वतः परमेश्वराची आहे प्रियानो, योबाच्या जीवनाविषयी, की या जगामध्ये त्याच्यासारखं त्याच्यासारखं परमेश्वर परमेश्वरावर विश्वास ठेवणारं, सात्विक, देवाला भिरून राहणारं पण कोणीही नव्हतं प्रियानो. आणि त्या ठिकाणी सैतानाला परमेश्वराने परवानगी दिली की तुला प्रवेश देत आहे त्याच्या जीवनामध्ये गोष्टी करण्यासाठी, परंतु त्याच्या आत्म्याचा नाश करू करू नको. प्रियानो, मला सांगू द्या, अशी कुठलीही गोष्ट, असे कुठलेही प्रसंग परमेश्वराच्या आज्ञेशिवाय आमच्या जीवनात येत नाही. कुठलेही प्रसंग असू द्या प्रियानो, त्या योजनामध्ये प्रभू आमच्या बरोबर असतो. आम्हाला जर पाहायला भेटतं की योब त्या संकटाच्या काळामध्ये त्यांनी देवाला धरून राहिलं, सर्वांनी त्याला सोडून दिलं, परंतु त्यांनी देवाला कधी सोडलं नाही. आणि त्या वचनामध्ये जर आम्ही पाहिलं पुढच्या अध्यायांमध्ये, शेवटच्या अध्यायामध्ये, की त्याही स्थितीमध्ये योबाने परमेश्वराकडे प्रार्थना केली आणि परमेश्वराला आपल्या मित्रांसाठी प्रार्थना केली. आणि तेव्हा त्या ठिकाणी मला सांगू द्या की देवबापाने त्याला दुपटीने आशीर्वादित केलं. आणि ज्यावेळेस आम्ही कठीण परिस्थितीतून जात असतो, आम्ही संकटातून जात असतो, ज्यावेळेस आम्ही आमचं लक्ष त्या प्रभूकडे लावतो प्रियानो, तो प्रभू आम्हाला आशीर्वादित करतो प्रियानो. योबाच्या जीवनामध्ये तेच झालं. त्या कठीण परिस्थितीमध्ये त्यांनी तो देवाला धरून राहिला प्रियानो. कठीण परिस्थितीमध्ये आम्ही काय करतो ते खूप महत्त्वाचं आहे प्रियानो. गोष्टी उत्तम असताना आपण देवाजवळ असतो हे योग्य आहे, परंतु ज्यावेळेस कठीण परिस्थिती येते अशा स्थितीमध्ये आम्ही काय करतो, कोणत्या गोष्टी करतो हे खूप महत्त्वाचे आहे. योबाच्या जीवनातून आम्हाला एकच गोष्ट पाहायला मिळते प्रियानो, की तो शेवटपर्यंत देवावर अवलंबून होता आणि म्हणूनच त्या परमेश्वराने त्याला दुपटीने आशीर्वादित केलं. प्रियानो, मला सांगू द्या, अशा कुठल्या प्रसंगातून आम्ही जात आहोत, आम्हाला घाबरण्याची गरज नाही. लूक्याचा बारावा अध्याय आणि सातवं वचन जर वाचलं तर त्या ठिकाणी देवाचं वचन सांगतं, फार तर काय, तुमच्या डोक्याचे सर्व केसही मोजलेले आहेत, भिवू नका, तुम्ही अनेक चिमण्यांपेक्षा मौल्यवान आहात. प्रियानो, त्या देवाचं वचन सांगतं तुमच्या डोक्याचे केसही मोजलेले आहेत, त्या चिमण्यांपेक्षा तुम्ही पुष्कळ मौल्यवान आहोत. प्रियानो, मला सांगू द्या, आमच्या डोक्याचे केस मोजले आहेत म्हणजे आमचा तो प्रभू आमची काळजी घेतो प्रियानो. आम्ही त्याच्या हाताच्या हातावर त्यांनी आपलं नाव कोरलेलं आहे प्रियानो, त्याच्या हातावर आम्ही त्याचे प्रिय लेकरं आहोत. कठीण परिस्थिती आली, समस्या आल्या, अडचणी आल्या, सोडून देऊ नका. आम्हाला फक्त त्या देवावर अवलंबून राहून, जरी अकस्मात गोष्टी आमच्या जीवनात आलेल्या आहेत, अकस्मात संकट आमच्या जीवनात आलेली आहेत, आपल्या स्वतःला आम्हाला सिद्ध करूयात. त्या देवापासून आम्हाला दूर जाण्याची गरज नाही प्रियानो.
कारण तो प्रभू आमच्या बरोबर आहे, तो आम्हाला शेवटपर्यंत सोडत नाही प्रियानो. म्हणून या वचनातून एकच उत्तेजन मला द्यायचं आहे की कितीही अकस्मात आमच्या जीवनात संकट येऊ देत प्रियानो, अडचणी येऊ द्यात, पण प्रियानो मला सांगू द्या, कुठलीही गोष्ट देवाच्या आज्ञेशिवाय आमच्या जीवनात घडत नाही. प्रत्येक गोष्टीमागे देवाची योजना आहे प्रियानो. आम्हाला फक्त त्या प्रभूवर अवलंबून राहण्याची गरज आहे. त्या ठिकाणी योबासारखं जीवन जगण्याची गरज आहे. आम्ही ज्यावेळेस धन्यवाद देतो प्रियानो आहे त्या स्थितीमध्ये प्रभू आम्हाला अधिक कृपा देतो. आम्हाला माहीत नाही की आम्ही कुठल्या परिस्थितीतून जात आहोत, अशा कुठल्या स्थितीमधून आम्ही जात आहोत प्रियानो. मला सांगू द्या, तो प्रभूचा पराक्रमी हात आमच्याबरोबर आहे. तो प्रभूचा हात आम्हाला चालवेल प्रियानो. म्हणून आम्हाला घाबरण्याची गरज नाही. अकस्मात असं कुठलं संकट जर आमच्या जीवनात आलेले, अशी कुठली परिस्थिती की जी आम्ही कधी विचारही केलं नाही, त्या स्थितीतून जर आम्ही जात आहोत प्र प्रियानो, आज ती स्थिती, आज ती परिस्थिती प्रभूच्या हातात देऊया, कारण तो प्रभू आमच्यावर प्रेम करतो, त्याला आमची काळजी आहे प्रियानो. पुन्हा एकदा आजच्या वचनाबद्दल आम्ही प्रभूचे आभार मानू. त्या प्रभूला म्हणूया की प्रभू, माझी ही परिस्थिती की जी अकस्मात आमच्या जीवनात आलेली आहे ते हाताळण्यासाठी आम्ही असमर्थ आहोत, आणि त्या प्रभूच्या हाती ती परिस्थिती देऊन टाकूया आणि त्या प्रभूला म्हणूया की तू आमचा सहाय्य करता हो प्रभू. म्हणून आजच्या वचनातून उत्तेजन घेऊया. अकस्मात आलेल्या कुठल्याच संकटाला घाबरण्याची गरज नाही, कारण देवाचं वचन सांगतं तुम्ही मौल्यवान आहात. तुमच्या डोक्याचे केसही मोजलेले आहेत प्रियांनो, त्याच्या दृष्टीने आम्ही मौल्यवान आहोत. प्रियानो मला सांगू द्या, ज्यावेळेस योबाच्या जीवनामध्ये प्रियानो मला सांगू द्या, सैतानाने प्रवेश केला, त्याला काही करता आलं नाही, सैतान हारला प्रियानो. ज्यावेळेस आम्ही आमचं लक्ष प्रभूकडे लावतो, देवाच्या वचनावर आमचं लक्ष केंद्रित करतो, तो प्रभू आम्हाला प्रत्येक परिस्थितीत बाहेर काढतो प्रियानो. म्हणून आम्हाला एकच गोष्ट करण्याची गरज आहे, कितीही कठीण परिस्थिती असू द्या, त्या देवावर अवलंबून राहूया. आम्ही आमचं लक्ष त्या प्रभूकडे लावूया, त्या प्रभू, कारण तो प्रभू आमच्यावर प्रीती करतो. Praise the Lord. आपण प्रार्थना करूया. स्वर्गीय पित्या, तुला धन्यवाद, तुझी स्तुती, तुझे आभार मानतो. होय परमेश्वरा, तू आमच्यावर प्रीती करतोस. अकस्मात आलेल्या कुठल्याही संकटांना घाबरण्याची गरज नाही. खरोखर बापा, आमच्या जीवनातील प्रत्येक निराशा प्रभू, होय माझ्या देवबापा, तुझी योजना आमच्या जीवनात सिद्धीच नाही. तुझं सामर्थ्य आमच्या जीवनात तू पूर्ण कर प्रभू, आणि आहे त्या स्थितीमध्ये प्रभू आम्हाला पुढे चालण्यासाठी तुझी कृपा दे. या आता उपस्थित प्रत्येकांवर तुझ्या पवित्र आत्म्याचा वर्षाव होऊ दे प्रभू. आम्हाला तुझी कृपा दे. अचानक आलेल्या प्रत्येक संकटाला सामोरं देण्याची शक्ती आम्हाला तू दे प्रभू. तुला धन्यवाद देते पिता, तुझी स्तुती करते. सर्व गौरव प्रभू तुला देत येशूच्या नावात प्रार्थना करते, म्हणून तू ऐक. आमेन. Praise the Lord. Hallelujah. आलेल्या प्रत्येक संकटाला विश्वासाने जाऊ यात प्रियानो, तो प्रभू त्या परिस्थितीमध्ये निश्चित आम्हाला सहाय्य करेल. त्याच्यावर आशा ठेवू, त्या प्रभूला आमचं प्रेम आहे. Praise the Lord. धन्यवाद.